नमस्कार मंडळी, मी दीपिका आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे चवदार रेसिपीजमध्ये. तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत मटकीची उसळ. ही उसळ तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मग मुलांच्या डब्यासाठी सुद्धा बनवू शकता. अगदी साध्या पद्धतीने आणि झटपट अशी बनवून तयार होते. चला मग पटकन बनवायला घेऊया. तर इथे मी मोड आणलेली मोठ घेतलेली आहे. एक वाटी मटकीला मोड आणून घेतलेली आहे. चला मग फोडणी करून घेऊया. तर इथे गॅसवर कढाई ठेवून त्यामध्ये 2 ते 3 चम्मच मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घेत आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. मोहरी आणि जिरं तेलामध्ये झालं की त्यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि कढीपत्ता घालून घेत आहे. त्याची फोडणी देऊन झाली की त्यामध्ये 2 कांदे घालून घेत आहे. कांद्याला बारीक कापून घेतलेले आहेत. मटकीची उसळ सुकी असल्यामुळे त्यामध्ये कांदे भरपूर घालायचे, त्यामुळे उसळला टेस्ट छान येते. कांदा 2 ते 3 मिनटं परतून घेतल्यानंतर थोडा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये टमाटर घालून घेत आहे. टमाटर इथे आपल्याला खूप शिजवायचे नाही आहे, थोडे सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. इथे टमाटर सॉफ्ट झालेले आहेत. आता आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर आणि बाकी सुके मसाले घालून घ्यायचे आहे. पाव चमचा हळद, 1 चमचा तिखट, पाव चमचा गरम मसाला. आता हे सगळे मसाले 2 मिनटं तेलामध्ये होऊ द्यायचे. आता 2 मिनिटांनंतर मोड आलेली मोठ आपण यामध्ये घालून घेत आहे. याला मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मटकीला 2 मिनटं व्यवस्थित मसाल्यांसोबत परतून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी घालून आपण मटकी शिजवणार नाही आहोत. मटकी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे. पाणी घालून मटकी शिजवल्यामुळे मटकीची जी चव असते ती बऱ्यापैकी कमी होते आणि त्यामुळे हिला आपण वाफेवरच शिजवणार आहोत. त्याकरिता कढाईवर या प्रकारे एखादं झाकण झाकून द्यायचं आणि त्यावर थोडं पाणी घालून मटकी शिजू द्यायची. अधूनमधून मटकीला झाकण काढून हलवत राहायचं. झाकणावर पाणी घालून मटकी शिजवल्यामुळे आतमध्ये जी वाफ तयार होते त्याचं पाणी तयार होते आणि त्यामुळे आपल्याला मटकीमध्ये पाणी घालण्याची काही गरज पडत नाही.
8 ते 10 मिनटं अशा प्रकारे मटकी शिजवल्यानंतर आपली मटकी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, पाण्याचा एक थेंबही न वापरता मी पूर्ण मटकी वाफेवर शिजवून घेतलेली आहे. सगळ्यात शेवटी यावर कोथिंबीर घालून याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली मटकीची उसळ इथे तयार झालेली आहे. याला तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा मग सुकी भाजी म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनवर सुद्धा देऊ शकता. तर अशा प्रकारे पाणी न घालता फक्त वाफेवर मटकी शिजवून बघा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.